अर्थव्यवस्थेची चौफेर प्रगती समाधानकारक, प्रकाश पाठक. लाड शाखेय वाणी मित्र मंडळातर्फे अर्थविश्व दोन हजार पंचवीसमध्ये व्याख्यान. राष्ट्राचा विकास होण्यासाठी सर्व राज्यांचा विकास होणे गरजेचे आहे. प्रगत राज्यांचा विकास होत असताना काही प्रमाणात मागे पडलेल्या उत्तर पूर्व राज्यांचा विकास साधत त्यांना मुख्य प्रवाहात जोडले जात आहे. चौफेर प्रगती साधताना भारतीय अर्थव्यवस्थेत समतोल राखला जात आहे, असे प्रतिपादन सी ए व ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ प्रकाश पाठक यांनी केले.
विकासाचं जे सूत्र आहे, हे समतोल विकासाच्या सूत्रात आपला देश आज बऱ्यापैकी, मी अतिशय मार्क वगैरे काही देण्याचा मुद्दा नाही, पण बऱ्यापैकी शब्द पुढे आहे. दुसरा
लाड शाखेय वाणी मित्र मंडळ नाशिक यांच्या वतीने रविवार तेवीस मार्च रोजी खुटवडनगर येथील माहेरघर कार्यालयात आयोजित अर्थविश्व दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात ते बोलत होते. विकसित भारत असा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. या प्रसंगी फार्मा उद्योजक उपेंद्र दिनानी, गुंतवणूक सल्लागार संदीप महाजन, अध्यक्ष गिरीश मालपुरे, समिती प्रमुख प्रसाद बागड, कुणाल मुसळे, सरचिटणीस विवेक वाणी, उपाध्यक्ष नितीन दहिवेलकर, निलेश कोतकर, आर्किटेक्ट चंद्रकांत धामणे, गोविंद देव, अनिल कोठावदे, गिरीश महाजन, खजिनदार विजय मेखे, प्रशांत सोनजे, सौ संध्या कोठावदे, रत्नाकर वाणी, संदीप शिरुडे, प्रभाकर कोठावदे, भूषण सोनजे यांच्यासह लाड शाखेय वाणी मित्रमंडळ नाशिकचे सर्व पदाधिकारी, विश्वस्त, सल्लागार, संचालक, विभागीय अध्यक्ष आदी उपस्थित होते. सी ए व ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ प्रकाश पाठक यांनी अर्थव्यवस्था वाढवण्याच्या कारणांमध्ये मुख्य कारण हे पारदर्शकपणा असल्याचे सांगितले. आज संरक्षण क्षेत्राचा अर्थव्यवस्थेला चांगला हातभार लागत आहे. नुकतीच देशात बाराशे विमानांची ऑर्डर रिलीज झाली आहे. यामुळे प्रगत शहरांसह नाशिकसारख्या शहरांना कसा फायदा होईल याची माहिती त्यांनी दिली. तसेच उपस्थितांना अर्थव्यवस्था, शेअर मार्केट आदी संकल्पना सोप्या पद्धतीने समजावून सांगितल्या. एखाद्या गरजू व्यक्तीला पैसे देऊन मदत करण्याचा प्रयत्न बहुतांश व्यक्ती करतात, त्यापेक्षा त्यांच्या हातांना काम देऊन कायमस्वरूपी समस्या सोडवणुकीवर भर देण्याचा सल्ला त्यांनी दिला. कार्यक्रमात उपेंद्र दिनानी यांनी भारतीय अर्थव्यवस्था पाच ते दहा ट्रिलियन, मी व माझा व्यापार या विषयावर संवाद साधला.
नमस्कार, मी उपेंद्र दिनानी, नाशिकमधनंच आहे. फार्मास्युटिकल डिस्ट्रीब्युशनचा माझा व्यवसाय आहे. आज लाड शाखेय वाणी मित्र मंडळाने मला इथं एक आर्थिक विवंचना जी होणार आहे त्या म, सभेमध्ये मला एक स्पीकर म्हणून बोलवलेलं आहे. भारताची जी अर्थव्यवस्था आहे, आज फोर ट्रिलियनपासून फाय ट्रिलियन, फाय ट्रिलियन ते दहा ट्रिलियनपर्यंत वाढणार आहे आणि ही वाढणारी अर्थव्यवस्थेमध्ये तुम्ही कसा भाग घेऊ शकतात, तुम्ही त्याचा पार्ट कसे होऊ शकतात, त्याबद्दल मी बोलणार आहे. प्रत्येकांमध्ये आर्थिक जागृती असायला पाहिजे असं मला वाटतं. आणि ही जी वाढणारी भारताची इकॉनॉमी आहे, त्याच्यामुळे काय काय ऑपॉर्च्युनिटीज क्रिएट होत आहेत ते पण जाणून घेणं सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे. आजचं ही जी सभा घेतलेली आहे त्याच्यातनं नक्कीच लोकांना येणाऱ्या पाच वर्षाचं, दहा वर्षाचं भारताचं विजन डेफिनेटली मिळणार आहे असं मला वाटतं. तर पुन्हा एकदा मी लाड शाखेय वाणी मित्र मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी असा काही कार्यक्रम आयोजित केला. धन्यवाद.
अर्थव्यवस्था, जी एस टी आणि इतर कर प्रणाली समजावताना विविध उदाहरणे दिली. जागतिक स्तरावर व्यापार पद्धतींचा आढावा घेताना ते म्हणाले की चीनचा प्रतिसादाचा वेग अधिक असल्याने त्याचे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेवर वर्चस्व आहे. भारतीयांनाही ग्राहकांच्या मागणीला जलद प्रतिसाद दिल्यास अर्थव्यवस्थेला अधिक चालना मिळेल. पाचव्या क्रमांकावरून तिसऱ्या क्रमांकावर भारत लवकरच पोहोचेल, परंतु पहिल्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्यासाठी खूप परिश्रम घ्यावे लागणार आहेत, असे त्यांनी सांगितले. संदीप महाजन यांनी आर्थिक नियोजनाचे महत्त्व विशद केले.
अर्थविश्व कार्यक्रमात लाड शाखेय वाणी समाजातर्फे आयोजित केलेला हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट झाला आणि ह्या कार्यक्रमात मला पर्सनली पर्सनल फायनान्शियल प्लॅनिंग या विषयावर बोलण्याची संधी दिली. ॲक्च्युअल हा आपल्या प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. प्रत्येकाचं उत्तम पर्सनल फायनान्शियल प्लॅनिंग असणं गरजेचं आहे, कारण त्यामुळे आपले सगळे स्वप्न साकार होतात. आपण स्वतः कुटुंबप्रमुख असताना देखील स्वप्न साकार होतात आणि कुटुंबप्रमुख नसताना देखील स्वप्न साकार होतात आणि त्यासाठी योग्य फायनान्शियल प्लॅनिंग गरजेचं आहे. आणि त्यासाठीच आम्ही आमचं अर्थकला फायनान्शियल प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी चालू केली आहे आणि आमचं स्लोगनसुद्धा खुशियों की प्लॅनिंग आहे. तर खुशियों की प्लॅनिंग तुम्ही आमच्या स कंपनीसोबत करू शकतात आणि आमच्यासोबत येऊ शकतात. माझा स्वतःचा वैयक्तिक नंबर आहे nine seven double six one two three triple nine.
आयुष्यातील विविध ध्येय गाठणे, निवृत्तीनंतर जीवनाचा बिनधास्तपणे आनंद घेणे इथपासून तर आपल्या पश्चात आपल्या परिवाराची वाताहत टाळण्यासाठीच्या उपाययोजना आर्थिक नियोजनातून केल्या जात असल्याचे त्यांनी सांगितले. प्रत्येकाने आपले आर्थिक नियोजन करताना सुखी जीवन जगावे, असा सल्ला त्यांनी दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कुणाल मुसळे आणि गिरीश मालपुरे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले.
आजचा आपला लाड शाखेय मित्र वाणी मित्र मंडळ आयोजित अर्थविश्व दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या पार पडला. यासाठी जे आपल्याला प्रमुख वक्ते लाभले त्यात श्री अ, प्र- प्रकाशजी पाठक सर, श्रीयुत उपेंद्र दिनाणी सर आणि श्रीयुत अ, संदीपजी महाजन सर यांचं खूप आपल्याला छान मार्गदर्शन मिळालं. यासाठी समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रमाणात आपल्याला उपस्थिती नोंदवली व सगळ्यांनी छान सहभाग घेतला आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता सगळ्यांचं मोठे मोठ्या प्रमाणात सगळ्या समाज बांधवांचं आम्हाला सहकार्य लाभलं. याबद्दल मी सगळ्या समाज बांधवांचं ऋणी आहे. धन्यवाद.
तसेच नीतू ब्राह्मणकर, डॉक्टर स्नेहल कोठावदे, पत्रमित्र दत्तात्रय कोठावदे यांनी मान्यवरांचा परिचय करून दिला व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ प्रियंका शिणकर यांनी केले. कार्यक्रमादरम्यान अनमोल सहकार्य करणारे संदीप महाजन, अर्थकला फायनान्शियल Kunal Kothawade, Samarth caterers, Vinay Kothawade YouTube recording तसेच समिती प्रमुख प्रसाद बागड, कुणाल मुसळे यांना सन्मानित करण्यात आले.
लाड शाख लाड शाखे वाणी मित्रमंडळ नाशिक आयोजित आज अर्थकला अर्थविश्व या विषयावरती प्रमुख अतिथी श्री प- प्रकाशजी पाठक sir, chartered chartered accountant या या- यांनी उद्याचा भारत या विषयावर व तसेच उपेंद्र दिनानी फार्मा उद्योजक यांनी भारतीय अर्थव्यवस्था व तिसरे आजचे अ, अ, बोलणारे श्री संदीपजी महाजन गुंतवणूक सल सल्लागार या विषयावर योग्य मार्गदर्शन केले व समाजाला त्यांनी चांगले प्र प्रबोधित केले. अतिशय यशस्वी पार पडलेला आहे.
वाणी मित्र मंडळाने जे अर्थविश्वचं नियोजन केलं होतं ते खूप सुंदर केलेलं होतं. त्यात संदीप महाजनजी फायनान्शियलचे, अर्थकला फायनान्शियल प्रायव्हेट लिमिटेडचे सर, त्यांनी तर खूपच सुंदर मार्गदर्शन केलं सर्वांना. फायनान्शियलच्या बाबतीत नियोजन कसं करायचं आहे, फॅमिलीच्या स्व बाबतीत पण कसं, म्हणजे डोळे झाकलेले नसावे, डोळे उघडून हा सगळा आपण जो फायनान्शियल प्लॅन केला पाहिजे तो त्यांनी खूप सुंदररित्या समजावून सांगितला सर्वांना आणि ते सर्वांना आवडलं पण सुलभ रीतीने आणि त्या बाबतीत लोक सर्वच जागृत झाले आहेत असं मी समजते. तसंच त्यांनी डॉ चंद प्रकाशजी पाठक सर यांनी पण खूप छान आज त्यांचे विचार सादर केलेत.